सदस्य बच्चू कडू.
अध्यक्ष महोदय, खरं तर सुरुवातीला लेक लाडकी योजना आणि दिव्यांगांना घरकुल आपण दिलं
बसकर, बसकर,
आणि शेतकऱ्यांचं वीज माफी केलं म्हणून त्याबद्दल सरकारचं मी आभार मानतो, धन्यवाद देतो.
नववा नंबर, नववा नंबर आहे.
पण अध्यक्ष महोदय, हे दुर्लक्षित घटक जे आहे, एका इकडे आपण नवीन लाभार्थी शोधत असतो, पण दुसऱ्या इकडे जे आपत्तीग्रस्त आहे, जे अन्यायग्रस्त आहे, जे वंचित आहे, अर्थात या राज्यातल्या काही विधवा असेल, दिव्यांग बांधव असेल, त्या त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं एक वेगळा कार्यक्रम देणं अध्यक्ष महोदय फार महत्वाचं आहे. आणि राज्यामध्ये जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय,
आता हे घे.
एक विषमता मोठ्या प्रमाणात वाढत चालली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय का ज्यांनी सीमेवर आपलं सर्वस्व आयुष्य गमावलं ते जेव्हा सीमेवरून वापस येतं
आता कोण आहे? सुनील भुसारा का?
आणि काही लोक आम्ही पाहतोय तिथं शहीद होतात, त्यांना धड वागणूक सुद्धा चांगली भेटत नाही.
हम्म.
अध्यक्ष महोदय, ज्याचं कुटुंब सीमेवर शहीद झाल्यानंतर किमान त्यांचं एक पुस्तक तरी पाच वर्षातून निघालं पाहिजे. शहीदांचं एखादं पुस्तक आपण प्रकाशित केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय महोदय पहिले आपण पाच एकर जागा त्यांना परिवारासाठी देत होतोय. आता नवीन हायकोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता आपण ते जागा सुद्धा देत नाही आहे. आपण व्यक्तिगत लोकांना जागा देता येणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झाल्यानंतर आपण त्या सुद्धा घेतलेल्या जमिनी सुद्धा परत दिलेल्या घेतल्या, आपण त्यांना जमिनी दिल्या आपण, पण त्या सुद्धा आपण परत घेतल्या. अध्यक्ष महोदय, यावर खऱ्या अर्थानं पुन्हा विचार करून शासनाचा विशेष आपल्या राज्य सरकारचा कायदा करून आपण त्यांना कशा प्रकारचे जमिनी देता येईल याचाही विचार अध्यक्ष महोदय आपण केला पाहिजे. स्वस्त धान्य दुकानाच्या बाबतीत असेल अध्यक्ष महोदय, काही सैनिक जेव्हा घरी परत वापस येतं वीस वीस वर्षानंतर, तीस तीस वर्षानंतर, त्यांना काही सन्मानाच्या गोष्टी देणं, टोल फ्री असेल त्यांच्यासाठी अध्यक्ष महोदय गावातला तलाठी घरी गावापर्यंत त्याच्या घरापर्यंत जायला काय हरकत आहे? किती माजी सैनिक असणार? याच्यावर एक वेगळं धोरण आपण माजी सैनिकांसाठी आपण काढावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आंध्र प्रदेशनं सहा हजार रुपये महिना सुरू केला दिव्यांग बांधवासाठी, आपण पंधराशे देतोय. लेक लाडकीची योजना सुरू झाली सुरुवातीलाच पंधराशे देतोय, आणि दिव्यांगाची योजना सत्तर वर्षापासून सुरू झाली त्याला फक्त पंधराशे देतोय. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला लेक लाडकीला जर तुम्ही पंधराशे देत असाल तर दिव्यांगाचे आपण किमान सहा हजार रुपये महिना जर आंध्र प्रदेश देत असाल तर आपण दादा तीन चार हजार रुपये महिना द्यायला काय हरकत आहे? राज्याच्या एकूण बजेटच्या जर कायदा आपण जर पाहिला तर राज्याच्या एकूण बजेटपैकी पाच टक्के राशी हे दिव्यांगासाठी खर्च करावा हा कायदा आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणारच आहोत, त्याच्यासाठी लढणारच आहोत. जर आपण जर पाच टक्के जर पाहिलं अध्यक्ष महोदय, तर किमान आम्ही पाहतोय पंचवीस हजार कोटी रुपये दरवर्षी बजेटमधून आमच्या दिव्यांगाला दिलं पाहिजे. आपण हजार कोटीच्या वरती देत नाही अध्यक्ष महोदय, हजार कोटीच्या वरती आपला आकडा जात नाहीये. मग ते काँग्रेसचं सरकार असू दे का भाजपचं असू दे, तुम्ही दिव्यांगासाठी काय नवीन केलंय? अध्यक्ष महोदय, आपण या बाबतीत निर्णय घेणं आम्हाला जर कायदा जर अस्तित्वात असेल तर पाच टक्के निधी त्या दिव्यांगाला जात का नाही? काय घोडं मारतंय, कोण तिथं आडवं येतं? अध्यक्ष महोदय, आपण दिव्यांगाचा विचार केला अध्यक्ष महोदय, तर साध्या खेळाडूमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय माझ्याकडे जे माहिती आहे अध्यक्ष महोदय, यामध्ये जर आपण जर विचार केला तर जे इतर खेळाडू आहे अध्यक्ष महोदय, त्या इतर खेळाडूला आपण एक कोटी देतो सुवर्ण पदक आणलं तर, आणि दिव्यांगाला तीस लाख देतोय. कोण या अफजल खानाच्या विचाराचा आहे? त्याला आडवं घेतलं पाहिजे का नाही? म्हणजे आता जर आपण पाहिलंय, तुम्ही इतर खेळाडूला जर एक कोटी देत असाल तर दिव्यांगाला तीस लाख द्यायचं कारण काय? सुवर्ण पदकामध्ये दोघांची भागीदारी सारखीच आहे अध्यक्ष महोदय, दोघांची मेहनत सारखी आहे, उलट दिव्यांगाची मेहनत अधिक जास्त आहे. आणि मग अधिक जास्त असताना सुद्धा अध्यक्ष महोदय आपण असा दुजाभाव कांस्य पदकासाठी तेच आपण करतोय. म्हणजे मला दादा हे समजत नाही की अशा प्रकारची हिंमत या प्रशासनातले अधिकारी करते कसे, याचंच नवल वाटतंय. अशी विषमता. तुम्ही जर चांगल्या माणसानं सुवर्ण पदक आणलं तर त्याला एक कोटी देणार आणि दिव्यांगांना आणलं तर तुम्ही त्याला तीस लाख देणार. म्हणजे आता जे योजना आता आपण प्रस्तावित केली, आता जे योजना आहे याच्यामध्ये सुद्धा आपण असंच करतोय का इकडे तीस लाख देतो आणि याला तीन लाख देतो दिव्यांगाला. तर मला वाटतं दादा आपल्याकडून ह्या अपेक्षा आहे का या बाबतीत आपण कुठंतरी एक वेगळा निर्णय, अशा पद्धतीची समानता, आपण विषमतेचं बीज मला वाटतं पेरू नये. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारण खेळाडूसाठी आपण पाच लाख देण्यात आले म्हणजे परीक्षा पूर्व तयारीसाठी, आणि दिव्यांगासाठी दोनच लाख देतोय. म्हणजे आपण दोन हजार अठरा मध्ये दहा लाख देत होतोय सुवर्ण पदकसाठी, तिथं दिव्यांगांना फक्त तीन लाख देतो, ते आता चालूच आहे. आणि ऑलिम्पिकमध्ये खेळणाऱ्याला एक कोटी देतोय दिव्यांग इतर खेळाडूला, आणि ऑलिम्पिकमध्ये फक्त दिव्यांगाला तीस लाख देतोय. रौप्य पदक मध्ये सात लाख देतो इतरांना, आणि दिव्यांगाला रौप्य आणलं त्यानं तर त्याला देतो दोन लाख. ही विषमता, ही फाईल पुटअप झाली होती दादा चांगली, पण तो कोणता सेक्रेटरी आहे तो पाहाच लागते त्याला. प्रस्ताव क्रीडावाल्यांना चांगला पाठवला होता, काय समानतेनं दिलं पाहिजे, उलट जास्त दिलं पाहिजे दिव्यांगाला. पण त्याचे काय घोडे मारले त्या दिव्यांग बांधवांना मला माहित नाही. त्यांना फाईल पुन्हा तीस टक्के वाढ होईल अशी पाठवली, तीस टक्क्यामध्ये याचे तीस लाख झाले, त्यांचे एक कोटी झाले. असं करू नका ना. सुवर्ण पदक या देशामध्ये दिव्यांगांना आणलेलं आहे. इतर खेळाडूंमध्ये पहिलं सुवर्ण पदक आम्ही पाहतोय मुरलीपंत पेटकरनं आपल्याकडे दोन हजार एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आपण आणलंय. आणि मग त्या अशा प्रकारच्या अवहेलना इतर राज्यामध्ये कशा पद्धतीच्या खेळवणा व्यवस्था, मला असं वाटतं का दादा इथे आहे त्यांनी हे जे काही दुजाभाव आहे बस शेवटचा आहे का इतर खेळाडूला जास्त आणि दिव्यांग खेळाडूला कमी, अशा प्रकारचा खूप राग करतात. अंदरून इतक्या शिव्या देतात ते सरकारला, ऐकावं नाही वाटत. असं वाटतं आपणच आत्महत्या करावं काय. हे सारळ आहे तानाजी सावंत साहेब, असं कोणी सहन करण का हो? सुवर्ण पदक मी आणलंय, तुम्ही आणलं, तुम्हाला एक कोटी भेटणार, मला तीस लाख देत, कोण सहन करणार आहे? असं आपण असताना असं होऊ नये याची काळजी घ्यावी. शेवट.